माहिती आहे कोण समर्थक होते, कोण विरोधक होते. आपल्याला असं वाटते की आपण करावं, पण आपल्या अगोदर लोकांना समजायला लागलं, आता एवढी यंत्रणा पुढे गेली. त्यामुळे समर्थक होतो ते होतो, पण आज समर्थक नाही, आज आपण विरोधक आहोत. विरोध का केला? भाऊ सावकार बोलताना म्हणाले की अशोकरावांच्या सोबतही आम्ही राहण्याचा प्रयत्न केला. मला हे फार लवकर कळालं आणि राठोड साहेबाला म्हणजे आमच्या गोविंदराव राठोडला थोडं माझ्यापेक्षा उशिरा कळालं. फरक एवढा. आपण बघितलं असेल 1989 पासून अशोकरावच्या गाडीमध्ये माझ्या दुसऱ्याला जागा नव्हती. त्याच्या अगोदर शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळामध्ये किशनराव राठोड आणि त्यांच्याशिवाय जागा नव्हती. पण ही नेते मंडळी कशी आहे की अशोकराव चव्हाण अतिशय हुशार राजकारणी. अशोकराव चव्हाणाला स्वतःच्या पायावर उभा असलेला कुठलाच कार्यकर्ता देखवत नाही. ज्याची बायको काँग्रेसला मतदान करत नाही तो त्याचा सल्लागार. मग श्याम दरक असेल, अमर राजूरकर असेल. मी आत्ताही तुमच्या इथं सत्यावर सांगायला लागलो की श्याम दरकला आणि अमर राजूरकरला अशोकराव चव्हाण एका वार्डात उभा करावं, ते जर तिथून निवडून आले तर मी आयुष्यभर निवडून. पण ते सल्लागार असे का? प्रताप पाटील का चालत नाही, राठोड का चालत नाही, देबडवार का चालत नाही, आणखी अन्य जे जे मान्यवर दूर झाले ते का चालत? कारण त्यांना माहिती आहे प्रताप पाटील एकदा आमदार झाला आणि आपण प्रताप पाटलाला बाजूला सारलं तर लोक त्याला झेलल्याशिवाय राहणार नाही. लोकांमध्ये कष्ट करणारा, लोकांचे सुख दुःख समजावून घेणारा कार्यकर्ता आहे, मग हा आपल्याला परवडणारा नाही. 1995ला मी विधानसभेची उमेदवारी मागितली. जिल्हा परिषदेचा कृषी सभापती होतो. शेवटच्या क्षणापर्यंत त्यावेळेस विलासराव देशमुख साहेब राज्याचे महसूल मंत्री आणि अशोकराव चव्हाण राज्यमंत्री, शंकरराव चव्हाण केंद्रामध्ये मंत्री. माझा लोह्याला मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये विलासराव देशमुख साहेबांना अशोकराव आणलं आणि सांगितलं की प्रतापरावच्या प्रचाराचा नारळ फुटला असं समजा.
म्हणजे माणसाला कामाला लावायचं आणि त्याची कशी कापायची फक्त हे अशोक चव्हाणलाच माहिती आहे. मला नंतर बोलून सांगितलं की तुमचं वय झालं नाही, आणखी थोडं थांबा, माधवराव पांडागळेला उभा करू, त्याचं डिपॉझिट जाऊ द्या, ज्याची मागणी नाही त्याला उभा केलं आणि त्या एका प्रामाणिक कार्यकर्त्याला खतम करून टाकलं. 1999ला मी तिकीट मागितलं. शंकरराव चव्हाण, शिवराज पाटील चाकूरकर साहेब, विलासराव देशमुख साहेब, निलंगेकर साहेब एकत्रित बसले आणि मला सांगितलं की तुमचं तिकीट फायनल झालं, आता कामाला लागा. मी नांदेडला आलो. ज्या दिवशी माझा फॉर्म भरायचं ठरलं त्या एक दिवस अगोदर मला सकाळी सांगितलं की तुमचं तिकीट कटलं, आता तुम्ही थांबा. 2004च्या निवडणुकीत अशोकराव चव्हाणांच्या गाडीत बसून मी सर्व तिकीट फायनल झाले आणि एक कंधारचा निर्णय शेवटी ठेवला. मला म्हणले अशोकराव खूप प्रयत्न झाले पण प्रतापराव तुम्हाला तिकीट देता आलं नाही. दिल्लीवरून आमच्या कार्यकर्त्याला फोन केला की माझं तिकीट काय मिळायची शक्यता नाही. आपण वर्तमानपत्रात वाचलं असेल, 4000 कार्यकर्त्यांनी अशोक चव्हाणांच्या घराला येडा घातला म्हणजे अशोकला खाली उतरतो. मग लागले अशोकरावचे फोन यायला की या लोकांना घेऊन जा. माणसाचा संयम सुटजेपर्यंत माणसाची परीक्षा घेणारी माणसं आहे. त्यांना तुमचं काही देणं घेणं नाही, तुमच्या ताकदीवर राजकारण केलं. तर अशोकरावला कोणी मोठं म्हणत असेल, मी त्याच्यापैकी नाही. अशोकराव नशिबानं मोठा झालेला आहे, कर्तृत्व शून्य आहे. विलासराव देशमुख साहेबांच्या पाया पडून ज्यानं मुख्यमंत्री पद मिळवलं त्याला त्यानं महिन्यात बेईमानकी केली तर तुम्ही कोण आहे? कमी काळात अधिक पैसा खालेला जर मुख्यमंत्री या महाराष्ट्रात कोण असेल तर आपल्या नांदेडचा हा बहादर आहे. कंधारच्या नगरपालिकेत सांगितलं तू ये आणि माझ्याबद्दल बोल, तू ज्या दिवशी बोलशील त्या दुसऱ्या दिवशी मी तुझं वस्त्रहरण करतो. पण त्या शेवटच्या सभेला आला, पण माझ्या विरोधात बोलायची हिंमत झाली आणि मी त्या शाळेत शिकली. त्याचं काय आहे आणखी जेवढं तुम्हाला माहित नाही ते सगळं.
आणखी तर मी सांगणार नाही, पण भविष्यामध्ये मुखेडमध्ये किंवा कंधारमध्ये येऊन जर अशोकराव फार बोलले तर त्या ठिकाणी सभा घेऊन अशोकरावच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर द्यायची ताकद माझ्यामध्ये आहे. माझी विनंती राहणार आहे तुम्हाला, या मुखेड मतदारसंघातले 8 जिल्हा परिषदेचे, कंधार लोहामधले 9 जिल्हा परिषदेचे, तूर्त तरी या 17 जागेवर आपण mahagadi करायला लागलो. तुमचा जर आशीर्वाद झाला तर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष देखील या महाआघाडीचा झाल्याशिवाय राहणार. फार अवघड गोष्ट आहे. काय काय करणार आहेत आता मामा म्हणले काय तर नवीन कार्ड काढणार आहेत, काय काय करणार आहेत? मी वैयक्तिक कुटुंबावर बोलू नये. आता राहुल गांधीचं बंद झालं तर तिथं प्रियंका गांधीचं तरी आहे, इथं काहीच नाही, दोन्ही बंद पडले. अमिताभ चव्हाणचंही बंद पडलं ना अशोक चव्हाणचंही बंद पडलं. आम्ही कारखान्याच्या निवडणुकीत पडलो. अमिताभ चव्हाणला लोक चिठ्ठी द्यायचे, बाई तुझ्यामुळे मुख्यमंत्री पद गेलं म्हणून तू भावाला फ्लॅट दिला खरं आहे का? फिरायचंच बंद केली पाहिजे. नुसता एक आदर्शचा घोटाळा नाही, असं उचलल्याबरोबर भ्रष्टाचार, उचलल्याबरोबर भ्रष्टाचार. सगळी यादी माझ्याकडे. पुण्यामध्ये किती जमिनीचा आहे, औरंगाबादला किती जमिनीचा आहे, नाशिकला किती जमिनीचा आहे, मुंबईचा तर आपण वर्तमानपत्रात वाचायला लागलो. ही फार चिल्लर गोष्टी आहे आणि सगळा शाप तुमचा आहे. आपण खेड्यातली माणसं म्हणतो की देवस्थानाचं खाणं, आपण गावात एक गोसाई समाजाचं असतं तर माफ करा, मी जातीवर बोलत नाही. आपण गावात कोणाचं घेतलं तर काय म्हणतात, त्या गोसाईचं खाणं तुझं बरं होते काय? यानं गुरुद्वाऱ्याचे 400 कोटी खाले म्हणून घरी आला. परमेश्वराचं कोणालाच पचत नाही. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या पूर्वी काय कमाल होते ते बघा. मतदानाच्या पूर्वी अशोक चव्हाण कुठं राहणार आहे ते बघा, आणि मतदान झाल्यावर कुठं जाणार आहे ते बघा. सगळे दिवस भरत आले. सुरेश कलमाडी वाट बघायला तिकडे अशोक चव्हाण. मग आम्ही एकटा जावा, माझ्यापेक्षा येणं पार आणि यानं बाहेर आणि मी मध्ये. आणि ते आम्ही शिव्या दिल्याने जाणार नाही, तुम्ही शिव्या दिल्याने जाणार नाही, त्याच्या कर्मामुळे जाणार. प्रताप पाटील विरोधात बोलला म्हणजे तिथं काही घडते असं नाही, पण त्यांनी जे काही कर्म केले, जे पेरलंय तेच निघणार. आता राठोड साहेब, देवडवार साहेब म्हणले 10% कमिशन, ते कोण पेरलंय हो मुख्यमंत्री? मी इथं बसलेलं नसेल तर कोणतरी पेरलंय. कंधारमध्ये कोण पेरलंय? जे पेरलंय तेच उगायला लागले. आता 5 वर्ष गप्पा.
तुम्ही आता त्याला काही करतो म्हणलं ते ते राहिले, तीच लोकशाही. आणि त्यांनाही माहिती आहे बाबू सावकार, त्यांच्यावर आरोप कर, खरं तर त्यांचे आपण आभार मानले पाहिजे. त्यांचं काम एवढं चांगलं चालू आहे की त्यांच्या कामामुळे तरी एवढी गर्दी आहे आपल्याला. आणि त्यांनी जर ते केलं तर त्यांची चूक नाही मित्र, की त्यांना माहित आहे की याच्या पुढे आपल्याला संधी नाही. त्यांचं काय चुकलं? गोविंदराव राठोड का करत नाही? त्यांना माहिती आहे आपल्याला रोज जनतेच्या समोर जावं लागतं, मग नगरपालिकेलाही जावं लागते, जिल्हा परिषदेला जावं लागते, विधानसभेलाही जावं लागते. ज्या कार्यकर्त्याला असं वाटते की मतदारांच्या समोर आपल्याला जावं लागते नेहमी, तो कार्यकर्ता मतदाराला घाबरत असतो. पण यांना माहिती आहे की एकदा आपण निवडून आलो, आता पुन्हा निवडून यायची गरज नाही. मला मुख्यतून खूप लोकांचे फोन आले, कोणी म्हणलं मी चष्माच काढायला लावला, म्हणजे कोणी म्हणलं मी जॅकेटच काढायला लावलं. हेच आहे मतदानाची जी जादू आहे, ते जॅकेट घालाय बी लावते आणि जॅकेट काढाय बी लावते. ती जादू या मुखेड शहरातल्या मतदारांनी केली. माझी विनंती तुमच्या सर्वांना आहे की महाआघाडीकडे मला वाटते की सर्वात जास्त इच्छुकाची गर्दी आहे. कन्नड मतदारसंघातल्या मुलाखती घेतल्या, माझ्या समोर प्रश्न आहे की तुल्यबळ असे 5-5 6-6 उमेदवार माझ्या समोर उभे आणि काँग्रेसची कंडिशन, काँग्रेसला 9 माणसं मिळायला तयार नाही. बाजूच्या शेजारच्या कवठा सर्कलमध्ये तुम्ही विचारा, कवट्याला काल पांडागळे गेले होते, शेतामध्ये नोकर राहिलेल्या माणसाला म्हणले बा तू 40,000 घेऊन नोकर राहिला असलास तरी हे पैसे घेऊन देऊन टाक, पण निवडणुकीला उभा राहा. आणि मला अशोकरावनं सांगले म्हणजे की कवट्यातला माणूस उभा राहिला पाहिजे. की कवट्यात परिस्थिती, तुमच्या आमदारात आणि आमच्या आमदारात काही फरक नाही. आमचं तर रिक्षेवाल्यालाही पैसे माग, म्हणून रिक्षेवाल्याने काल आम्हाला निवडून दिलं सगळ्या मिळून. संजय गांधी निराधार योजना असेल यांचं त्यांना काहीच देणं घेणं नाही. ज्याला समाजामध्ये वावरायचे त्याला सगळ्या घटकाचा विचार करावा लागतो. रिक्षेवाल्याचा करावा लागतो, ट्रॅव्हल्सवाल्याचा करावा लागतो, संजय गांधी निराधारवाल्याचा करावा लागतो, सरपंचाचा करावा लागतो. यांना त्याचं काही देणं घेणं नाही. म्हणून राठोड साहेब त्यांनी कुठलंही कार्ड काढू द्या, हे आघाडीचं कार्ड सगळ्यात मोठं कार्ड आहे जिल्ह्यामध्ये. आमची प्रामाणिक प्रयत्न चालू आहे, निश्चितपणाने यश येईल काय प्रमाणात. बऱ्याच सगळ्या मंडळीला असं वाटायला लागलं की पर्याय पाहिजे, पर्याय पण निघेल. पण माझी आपल्याला आग्रहाची विनंती राहणार आहे, खूप बोलणार आहे मी, येणार आहे तुमच्या सभेत.
आणि फार जरी या भागात फिरलो नाही तर अशोक चव्हाणची जिथं जिथं सभा होईल तिथं मात्र नक्की येणार आहे. कारण काय त्याच्यावर बोलायला? अहो, महाराष्ट्राच्या विधानमंडळाचा अमृत महोत्सवी वर्ष साजरं झालं.
हॅलो. हां.
राज्यातल्या आजपर्यंतच्या माजी आजी सगळ्या आमदारांना खासदारांना निमंत्रण दिलं.
हां, आणलास गाडी? हां, राहू दे, तुझ्याकडे राहू दे, आलो.
सर्व माजी मुख्यमंत्र्यांच्या एका साईडला खुर्च्या टाकल्या,
आलो एक अर्धा घंट्यात. येतो येतो, कोणाला दे.
सर्व माजी अध्यक्षांच्या एका साईडला टाकल्या, सगळे माजी मुख्यमंत्री जेवढे जिवंत आहेत तेवढे येऊन बसले, पण आपला नांदेडचा भादर तिथं नव्हता.
चावी म्हणजे गाडी घरी लावून चावी देजा. हां.
का?
हां, माझ्या घरी लाव.
तर लोक म्हणतील हेच आहे का भ्रष्टाचारी, हेच आहे का भ्रष्टाचारी.
चावी दे मग.
म्हणजे नांदेडचं नाक तिथं कापल्या गेलं, पण नाक कापल्यावर हे काय आहे समजून मिरवायला लागले. आता तिथं सुद्धा गोळा भरायचं काम तुम्हाला करायचं, ते सुद्धा दिसून येईल शिल्लक आहे. पुन्हा नांदेड जिल्ह्याची इज्जत. आम्ही शंकरराव चव्हाणची तारीफ केली, अशोक चव्हाण भाषणात म्हणाले की प्रतापराव शंकरराव चव्हाणची तारीफ करतात आणि मला शिवाय देतात. अरे उसाच्या पोटी गहू जन्मल्यावर काय करतात? शंकरराव चव्हाण उभे आयुष्यभर कधी भ्रष्टाचाराचा डाग लागू दिला, स्वच्छ चारित्र्य म्हणून त्यांचं जीवन राहिलं. ज्या बापाचं नाव पूर्ण देशभर स्वच्छ चारित्र्याचा नेता म्हणून राहिलं, त्याच्या तोंडाला काळं लावायचं काम का आम्ही केलं? लाज वाटली पाहिजे. आणि आणखी जनतेच्या समोर सांगतात की आमच्यावर विश्वास ठेवा. किती वर्ष विश्वास ठेवा? एवढं मुख्यमंत्री पदाच्या काळात नांदेडमध्ये एखादा प्रकल्प झालाय? फक्त विमानतळाच्या जवळच्या जमिनी, त्याच्यामधली दलाली, याच्यातच तंग होते की नांदेडला विमानतळ झालं पाहिजे. काय संबंध आहे तुमचा विमानतळाचा? कंधारच्या नेत्यांनी विमानतळाला विरोध केला, पेपरला बातम्या वाचल्या असणार. काय संबंध आहे? पण त्यांचा संबंध आहे, त्याच्यातून त्यांना मिळणार आहे. म्हणून माझी विनंती राहणार आहे, मला बोलायचंय पण वेळेत मला येण्यामुळे थोडासा उशीर झाला, मी आपल्या सर्वांची माफी मागतो. कामणे साहेब, आपण उल्लेख केलाय की इथं भाजपची मंडळी आली, शिवसेनेची मंडळी आली. मी काल हेमंत पाटलाची भेट घेतली, राम पाटलाची भेट घेतली. जिल्ह्यामध्ये हे वातावरण आपल्याला करता.